Oh my God, लोकांनी काही एवढी तयारी केली का बाहेरून लॉक लावले, चावी कुठे? बापरे. आधी लग्न मग करिअर.
घेऊन गेली आणि ह्याचं काय गेलं?
आधी करिअर मग लग्न. असं लावलं निघालं त्याच्यामुळे.
बिचारी एवढं आवरून गेले, मी तरी काय. वाच चिट्ट्या आणि नुसतं.
वाचायला लागलंय. आज बड्डे आहे म्हणून थोडं एक्स्ट्रा पॅम्परिंग तुझ्यासाठी. Dear husband, I am grateful for your every single day.
My God.
तर बाई, हो माझी बाई.
चल.
You make me proud always. बापरे, थांब जरा. तुझ्यासोबत आयुष्य खूप सहज आणि सोपं वाटतंय. बापरे. You are way more stronger than you know your wife.
बापू.
12 वर्ष झाले मी तुला भेटून, पण अजून पण you give me butterflies in my stomach. तुझ्याशिवाय मी म्हणजे विदाऊट इंटरनेट आहे काय? इंटरनेट काय?
तुझ्याशिवाय मी म्हणजे विदाउट इंटरनेट अँड्रॉइड मोबाईल आहे.
जीवन तर आहे पण अर्थ नाही.
ऐ ग.
संपलं विषय, रडायला आलं तुझ्या आईला.
रेड थोडासा.
जा आता.
बस, थांब.
तुझी बायको बनणं म्हणजे मला लागलेलं सर्वात मोठी लॉटरी आहे.
ऐ ग.
तू फक्त नवरा म्हणून नाही तर तू माणूस म्हणून खूप भारी आहे बाळा. यार बाळा, यार ओय बुवा. अजून आहे का कुठं काय?
अजून कुठं बघ.
सर्च.
ते कालचं आहे. किचन बिचन मध्ये काय ठेवलंय?
बघ.
ती भांडी आहेत आज घासायला, तेवढी घासून घे. एवढी फुलं दिली आहेत कारण आज आहे भांडी घासायला. भांडी घासायला आहे फुलं आहे काय इथं?
पप्पू.
तुझ्याशिवाय मी काय अपूर्ण अपूर्ण आहे आणि thank you for existing.
My God.
कपडे धुण्यासाठी तिकडे पण ठेवू नाही.
का प्रत्येक भांड्याच्या ठेवणार आहे का?
चलो, आपलं एक दलिंदर चेहरा तो दिख गया भाई, इतना सब अच्छा दिखने के बाद ये क्या दिख गया मेरे को? अरे मेरी हालत खराब हो गई भाई. एवढं सगळं चांगलं आहे, इसमें ये क्यों आ गया? एवढा भारी दिवस चाललाय, एवढा भारी.
ते ह्याच्यात गॅलरीत बघितलं का?
मम्मी कुठे आहे?
चल तिकडं पण बघू.
गॅलरीत पण आहे.
गॅलरी.
मम्मी
ती 5 वाजता येईल ना?
5 वाजता झोपणार.
का माहित रे?
हाय,
गॅलरीत का ऊन ठेवलंय का घरात?
असेल काहीतरी, चेक कर ना सगळं.
हे तुझ्याच लग्नाचं आहे.
मम्मी खाली बसली.
कोई नहीं था
हे बघ, हे निवांत आयुष्य.
श्यामायला.
तू रडायला हवं होतस, पण तू रडलं नाही.
बायकोने बिचारीने लय मेहनत केली रे.
बिचारी एवढं करून झालं.
सकाळी सोपं नाही.
हा ना भाई, लयच खूप नशीबवान आहे डॉंगी खरंच.
एक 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 दाखव.
ओंकार, झालं तुझं वाचून? अजून कुठे बघितलंस का?
शोधायला लागलो की
बघू, एक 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 दाखव.
तुझ्याशिवाय मी अन्नपूर्णा आहे.
माय गॉड, अन्नपूर्णा नसतं ते.
तू फक्त नवरा म्हणून नाही तर तू माणूस म्हणून खूप भारी आहे. तुझी बायको बनणं म्हणजे मला लागलेले सर्वात मोठी लॉटरी आहे.
आई ग,
तुझ्याशिवाय मी म्हणजे विदाऊट इंटरनेट अँड्रॉइड मोबाईल आहे. जीव तर आहे पण अर्थ नाही.
आई शपथ.
12 वर्ष झाले मी तुला भेटून, पण अजून पण you give me
तू 13 वर्षाचा आहेस.
तू ते
you give me butter Maska in my
butterfly.
butterfly in my tummy.
तुम्ही बटर मस्का,
husband. You are way more stronger than you know you like your wife.
mummy butter मस्का आवडतो.
My God.
तुझ्यासोबत आयुष्य खूप सहज आणि सोपं जातं वाटतं. You make me.
बरं, ह्याच्यावर तुला काय वाटतं? थांब, त्याचा एक बाईट घेणार. ह्याच्याबद्दल त्याला काय वाटतं?
हे माझ्या मनातलं तिच्यासाठी.
नाही नाही, ते तिने लिहिलंय, तुझं काय
हा,
मी
हा, ते तिने
आहे?
काय
लिहिलंय.
हेच माझं मन आहे.
तुला काय वाटतंय?
तुम्ही ते म्हणा, अरे बाबा
हा,
<laughs>
गाणं सुनेगा फिर इसका.
किरीस का गाना
इथं थांब, ह्या
चल.
सुनेगा,
बाजूला ये. इथून लाईट नाही येते ना आता. हा,
किरीस का,
ये ये लाईट मध्ये आणि स्पीच
आता घे ना, बसून चांगला बाईट आहे व्यवस्थित.
अरे काय म्हणजे मी खरंच,
स्पीच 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 स्पीच.
किरीस का गाना सुनेगा, किरीस का.
अरे मी खरंच खूप भाग्यवान आहे बाबा की जे हे अंकिता माझ्या आयुष्यात खूप भाग्यवान. मी मागच्या जन्मी खूप खूप जास्त चांगले कर्म केलेत म्हणून त्याचं फळ आहे माझ्या आयुष्यात.
<laughs> ते बघ बरं एक मिनिट, इकडे दे मला, कॅमेरा दाखवू दे.
भाई हे एवढं मला मन भरून आलं, त्याला बघितलं भाई, त्याला मूड खराब कर दिया.
इकडचं राहिलं की आता बाथरूम मधलं जा.
कुठं राहिलंय?
बाथरूम मध्ये अरे बाबा
बाथरूम मध्ये आता साबण आणि ब्रश ठेवलाय का काय गचकेले
ओ भाई,
त्यावर सगळीकडे नीट बघ, बाथरूम मध्ये बघ.
सगळ्याच
यांनी हागून घाण केली असेल आणि काय.
बाई बाथरूम. लय बाई बेकार विषय केलं की तू हा? नाद्याबाद करून टाकलंय बायकोने मला, नाद्याबाद. तू का
मी प्रयत्न केलाय माझा.
मग हाफ डे.
आता आता बसून बोलू दे, ती आली समोर, आता बोल. हा, गो बॅक, सिट there. हा.
काय बोलू मी?
काहीतरी बोल.
बोलला ते सगळं. Once again.
मला गिफ्ट देऊन ठेवायचं होतं.
हे
मोठे नाही रे, ऐकू येऊ दे आम्हाला.
अजून एकदा.
तुम्ही इथे जे बोला ते बोला.
हा, आता.
हा, हे तर जे बोललास ते बोल. हा.
आतमध्ये माझी पर्स ठेवली तिथं.
किरीस का गाणं सुनो गई, गाणं सुनो गई किरीस का.
बोल.
कळलं, पण तू सांगून दिलं नाही.
हा.
Thank you.
हा?
Thank you.
तुला समजलेलं का मी आले?
नाही.